श्री स्वामी समर्थ. केसांच्या आरोग्यासाठी सत्तेचाळीस खास टिप्स. उन्हाळ्यात ऊन वाढत असतं, त्याचा परिणाम आपल्या शरीरावरही होतो. विशेषतः केसांची तर उन्हाळ्यात फार काळजी घेतली पाहिजे, कारण धूळ, माती आणि घामामुळे केसांमध्ये चिकटपणा येतो. परिणामी केसांमध्ये कोंडा तसेच त्वचा देखील रुक्ष होते. पण खाली दिलेल्या टिप्सचा वापर केला तर तुम्ही या काळात देखील केसांची निगा राखू शकता. एक. केसांना धूळ, माती आणि उन्हापासून वाचवण्यासाठी घराबाहेर पडताना तुम्ही स्कार्फचा वापर करू शकता. दोन. आठवड्यातून कमीत कमी तीन वेळा केस धुणे गरजेचे आहे. तुमचे केस जर जास्त तेलकट असतील तर एक दिवसाआड देखील केस धुतले तरी चालते. तीन. केसांच्या मुळांना लिंबाचा रस लावून वीस मिनिटांपर्यंत ठेवावे व नंतर थंड पाण्याने केस धुवावेत. केसामधील कोंडा काढण्याचा हा उत्तम पर्याय आहे. चार. केसांना हर्बल ऑइलने मसाज केल्यास अतिशय फायदा होतो. पाच. केसांना आवळा लावल्याने देखील फायदा होतो. सहा. केसांना जास्त शॅम्पूचा वापर केल्याने केस कोरडे होतात, म्हणून चांगल्या कंपनीचा शॅम्पू वापरावा तसेच कमी प्रमाणात वापरावा. सात. मेहंदीमध्ये लिंबाचा रस तसेच एक अंडे फोडून टाकावे व चांगले फेटून पॅक तयार करून केसांना लावावा. यामुळे केस तर चमकदार बनतीलच, त्याचबरोबर गरमीत आरामही मिळेल. आठ. केसांना जास्त गरम किंवा जास्त थंड पाण्याने धुवू नये. नऊ. शॅम्पू लावल्यानंतर केसांना न चुकता कंडिशनर लावावा. दहा. केसांची पोनी किंवा फ्रेंच not केल्याने केस व्यवस्थित राहतात तसेच घामाने केस खराब होत नाहीत. केसातील कोंड्याची समस्या सोडवण्यासाठी काही रामबाण असे उपाय पाहूयात. एक. डोक्याच्या त्वचेवर खायचा सोडा चोळा, नंतर केस शॅम्पूने स्वच्छ धुवा. दोन. दोन चमचे लिंबाच्या रसाने केसांना मसाज करा आणि आधी साध्या पाण्याने आणि नंतर शॅम्पू लावून केस धुवा. पुन्हा कपभर पाण्यामध्ये लिंबाचा रस घालून केस धुवा, नंतर शॅम्पू लावू नका. तीन. केस धुण्याआधी केसांना लसूण पेस्ट आणि मध यांचे मिश्रण लावा. चार. स्काल्पचा पी एच बॅलन्स करण्यासाठी डोक्याच्या त्वचेवर ॲपल व्हिनेगर लावा. पाच. केस गळणे हे सौंदर्य बिघडवणारी सर्वात मोठी समस्या आहे. केस गळणे थांबवून ते पुन्हा परत आणण्याचे उपाय देखील आहेत. केसांचे आरोग्य हे बऱ्याच गोष्टींवर अवलंबून असते, त्यामुळे फक्त तेल लावून केसांचे गळणे थांबवणे अवघड आहे. परंतु जर तुम्ही हेअर लॉस थांबवण्यासाठी केसांची संपूर्ण काळजी घेतली म्हणजे तुमचे केस पुन्हा वाढायला लागतील. यासाठी आणखीन काय करता येईल ते पाहूया. एक. माक्याचे तेल घेऊन त्यामध्ये आवळ्याचा रस किंवा जास्वंदाची पाने उपलब्ध असल्यास त्याचा रस घालून केसांना मालिश करावी. दोन. बदाम खाल्ल्याने केसांना आवश्यक असलेले विटॅमिन्स मिळतात. तीन. आवळा, कोथिंबीर आणि लिंबू यांचे मिश्रण केसांना लावा. थोड्या वेळाने केस धुवून घ्या. यामुळे केस मजबूत होतील तसेच केस तुटणार देखील नाहीत. चार. केसांना डाय करणे, कलर करणे किंवा प्रेस करणे किंवा कोणत्याही प्रकारे केसांना नुकसान पोहोचेल अशा गोष्टी करणे टाळा. पाच. पौष्टिक आणि योग्य आहार, व्यायाम, केसांना तेल लावणे तसेच भरपूर पाणी प्यावे.
सहा. हेअर लॉस प्रॉब्लेम होण्यास अनेक कारणे असतात. यामध्ये एक म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता हे देखील एक कारण असू शकते. जसे इतर पोषक घटक केसांचे आरोग्य वाढवतात तसेच व्हिटॅमिन डी केसांचे आरोग्य वाढवते. व्हिटॅमिन डी हे निशुल्क असा घटक आहे. व्हिटॅमिन डी केसांच्या वाढीसाठी मदत करतो. व्हिटॅमिन डी स्वतःहून आयर्न आणि कॅल्शियम शोषून घेतो. आयर्नची कमतरता पण हेअर लॉस होण्याचे कारण असू शकते. तुम्ही दिवसातून पंधरा मिनिटे देखील सूर्यप्रकाशात राहिलात तरी तुमची त्या दिवसाची व्हिटॅमिन डीची आवश्यकता पूर्ण होते. सूर्यप्रकाश घेत असताना सकाळचे किंवा संध्याकाळचे सूर्यकिरण अंगावर घ्या. प्रखर सूर्यकिरण त्वचेला नुकसान करू शकतो, हे देखील लक्षात ठेवा. सात. हेल्मेट घालण्या अगोदर डोके रुमालाने किंवा कपडाने बांधून मगच हेल्मेट घालावे. आठ. जर मोठा प्रवास करण्यासाठी जात असाल तर काही वेळाने रस्त्यात थांबून हेल्मेट काढून केसांना हवा मिळू द्या, कारण केसांना हवेची गरज असते. नऊ. बरेचसे लोक असंतुलित खानपानाच्या सवयीमुळे हेअर लॉस प्रॉब्लेममध्ये फसतात. केवळ पौष्टिक आहार घेऊन हेअर लॉस प्रॉब्लेमपासून दूर राहता येत नाही. त्यासोबत जंक फूड, डबाबंद पदार्थ, तळलेले पदार्थ अशा पदार्थांमध्ये पौष्टिक तत्व कमी असतात, म्हणून असे पदार्थ खाणे कमी करावे. त्याऐवजी फळे, सुकामेवा, भाज्या, दूध, अंडी असा पौष्टिक आहार घ्यावा. दहा. केस नेहमी स्वच्छ ठेवण्याची सवय लावणे. अकरा. केसाला तेलाने मालिश केल्यानंतर लगेच केस विंचरू नयेत, त्यामुळे केस तुटतात. बारा. केस काळे घनदाट करण्यासाठी सीताफळाची पाने व पेरूची पाने समप्रमाणात मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे मिश्रण केसांना लावावे व दोन ते तीन तासानंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवावे. तेरा. केसांना कंगवा करण्यासाठी मोठ्या दाताचा कंगवा वापरावा. चौदा. वेळ मिळेल तेव्हा बालायम करा, म्हणजे दोन्ही हाताच्या बोटांची नखे एकमेकांना घासावे. बालायम केल्याने केसांच्या मुळांना रक्तपुरवठा चांगला होतो आणि केस वाढण्यास व घनदाट होण्यास मदत होते. पंधरा. ऑलिव्ह ऑइल पाच चमचे, कॅस्टर ऑइल दोन चमचे, कोकोनट ऑइल चार चमचे, व्हिटॅमिन ई कॅप्सूल एक घालून सर्व मिक्स करून घ्यावे व नंतर हे तेल कोमट करून घ्यावे. नंतर हे केसांना लावून मसाज करा व नंतर केसांचा बन बांधून घ्या आणि केसांना दहा ते पंधरा मिनिटं स्टीम द्या. यामुळे केस लवकर वाढतात, केस गळती बंद होते व कोंडा देखील दूर होतो. सोळा. केस गळती आणि कोंडा कमी करण्यासाठी कडुलिंबाची पाने घ्या व ती बारीक कट करून घ्या आणि एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवा. पाणी उकळल्यानंतर यामध्ये कडुलिंबाची पाने टाका आणि हे पाणी अर्धे होईपर्यंत आटवून घ्या. नंतर हे पाणी गाळणीने गाळून घ्या व थंड झाल्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये भरून केसांच्या मुळांना स्प्रे करा. असे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करू शकता. अठरा. केस दाट, लांब, मजबूत करण्यासाठी लवंग, काळी मिरी, चहापत्ती, दालचिनी, मेथीदाणे एक एक चमचा घेऊन गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घालून त्यामध्ये हे सर्व टाकून घ्यावे. पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत उकळावे व नंतर थंड करून गाळून घ्यावे व एका बॉटलमध्ये भरून केसांच्या मुळांना स्प्रे करून घ्यावे. हे तुम्ही रात्रभर असेच ठेवू शकता किंवा दोन ते तीन तास ठेवू शकता व नंतर केस धुवून घ्यावे.
एकोणीस. केसांना मुलायम बनवण्यासाठी तीन चमचे कॅस्टर ऑइल आणि तीन चमचे कोकोनट ऑइल एकत्र करून केसांना एका तासासाठी लावून ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून घ्या. वीस. केस गळणे बंद करण्यासाठी दोन चमचे कॅस्टर ऑइल, नारळाचे दूध, बदामचे दूध आणि मेथीदाणे मिक्स करून याची पेस्ट बनवून घ्या व नंतर याने केसांची पंधरा ते वीस मिनिटं मालिश करा आणि नंतर केस धुवून घ्या. एकवीस. केस मुलायम बनवण्यासाठी केळी आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि केसांना लावून घ्या व वीस मिनिटांनंतर केस धुवून घ्या. बावीस. एक कप दह्यामध्ये अर्धा लिंबूचा रस मिसळून एक पेस्ट बनवा व ती केसांच्या मुळांना लावा. यामुळे कोंडा कमी होईल तसेच केस देखील मुलायम होतील. तेवीस. शॅम्पू कोणताही वापरा, त्याचा पी एच न्यूट्रल असणे आवश्यक आहे. चोवीस. शॅम्पूने फक्त डॅन्ड्रफ धुतला जातो, निर्माण होणे थांबत नाही. पंचवीस. केसांची वाढ होण्यासाठी नाकामध्ये तेल टाकावे, फक्त डोक्याला लावून उपयोग नाही. सव्वीस. अधूनमधून रक्तदान करावे, यामुळे पित्त कमी होऊन केस गळणे कमी होते. सत्तावीस. अनुवंशिकतेमुळे केस गळणे, पांढरे होणे आहार व औषधांनी आटोक्यात आणता येते. अठ्ठावीस. केमोथेरपीमुळे केस गळत असतील तर आवळ्याचा रस प्यावा. एकोणतीस. कढीपत्त्याची पाने वाळवून त्याची पेस्ट तयार करावी व ती खोबरेल तेलामध्ये टाकावी आणि हे तेल केसांसाठी दररोज वापरावे, यामुळे केस पांढरे होत नाहीत. तीस. केसांमध्ये कोंडा झाला असेल तर मेथीच्या दाण्यांची पेस्ट बनवा व डोक्याला लावा आणि अर्ध्या तासाने धुवा. एकतीस. मेथीची पेस्ट केसांना लावल्यास अथवा मेथीचा आहारामध्ये समावेश केल्यास केस अधिक काळे व चमकदार होतात. मेथीचे दाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी या तेलाने केसाची मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होईल. मेथीमुळे केसातील कोंडा देखील कमी होतो. तेहतीस. केस वाढीसाठी व केस काळे होण्यासाठी केसाच्या मुळांना कांद्याच्या रसाने मसाज करावा व अर्ध्या तासासाठी ठेवून द्यावे व नंतर थंड पाण्याने धुवावे. तर या होत्या केसाच्या वाढीसाठी व आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण खास अशा tips. Thank you for watching.